नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले ड्रायव्हर लोकांचे अनुभव विचारत होतो मी, तर आज आपल्यासोबत रिक्षाचा अनुभव शेअर करण्यासाठी कैलास मित्र आलेले आहेत आमचं, त्यांचं नाव कैलास आहे. बऱ्याच दिवस झाले ते रिक्षा चालवत आहेत, तर त्यांना आपण त्यांचा अनुभव विचारूया. तर काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कैलास चांभारे.
कुठले तुम्ही प्रॉपर?
बीड.
बीड. किती दिवसापासून पुण्यात आहेत?
मी पुण्यात 2019ला आलो.
किती दिवसापासून रिक्षा चालवतात?
मी 2020 पासून रिक्षा चालवतो.
म्हणजे 2019ला आले आणि 2020 पासून रिक्षा चालवतात.
हो.
याच्या रिक्षात यायच्या आधी अगोदर कोणतं काम करत होते तुम्ही?
रिक्षात यायच्या अगोदर मी फ्लिपकार्टचा माल यायचा तर होम डिलिव्हरी करायचो.
फ्लिपकार्टला.
हां.
बरोबर. रिक्षात यावंच असं का वाटलं तुम्हाला? म्हणजे दुसरे पण काम आहेत, पण रिक्षाचीच का लई आवड?
नाही म्हणजे रिक्षा आधी माझा भाऊ चालवत होता, तर तो मला ऑफिसला आणायचं न्यायचं सोडण्याचं त्याच्यात ते मग कधी कधी रिक्षा चालवायचो.
हम्म.
तर मग त्याच्यात माझा पण म्हणजे थोडा हातसाफ झाला नाही का रिक्षा चालवताना. तर मग मला बी वाटलं की समजा भावाचा अनुभव घेऊन मी पण रिक्षाच घ्यावा.
हम्म. हम्म.
मग रिक्षा त्यांनी पण मला एक रिक्षा बघितली आणि मला रिक्षा चालवायला लावली.
हम्म.
तर मग तेव्हापासून पैसे बरे वाटले येताना, तर समजा ते रिक्षाच कंटिन्यू चालू ठेवला.
बरोबर. मग आता किती रुपयाचा सीएनजी जातो, किती पैसे होतात? ओला उबेर चालवतात की मीटरने चालवतात?
मीटर जसं भेटेल तसं, मीटरनी म्हणलं तर मीटरनी पण चालवतो. ओलाने येतात ना, सिटीत गेल्यानंतर मीटरने सुद्धा भाडे येतात की ज्यांना कळत नाही नाही का मोबाईलमध्ये ऑनलाईन बुकिंग करायची करायची, तर ते मीटरने सुद्धा येतात.
मीटरने येतात का पण गाड्या? किती रुपये किती रुपये मीटर किलोमीटर तुम्हाला अर्जंट दिलेलं?
RTOने आम्हाला पहिले 1.5 किलोमीटर 25 रुपयासाठी असतं आणि 1.5 किलोमीटरपेक्षा जर जास्त गाडी फिरली तर तो मला पर किलोमीटर 17 रुपयाने देतात.
हां. हम्म.
त्याच्यात तुमची गाडी जर एखाद्या ठिकाणी उभं राहिली तर त्याच्यात वेटिंगचा सुद्धा चार्ज ॲड होतो.
हम्म. ओला उबेर चालवतात का नाही रॅपिडो वगैरे?
चालवतो ना, ओला उबेर पण चालवतो.
जास्त कुठलं चालवतात? ओला उबेर चालवतात की मग प्रायव्हेट म्हणजे आपलं मीटर?
म्हणजे असं काय नाही, जर जागेवरून जर मीटरवर भाडं लागलं तर मीटरवर आणायचं, नाहीतर ते थांबलंच कुठं, ऑनलाईन बुकिंग आली तर ती मारायची.
दिवसात किती रुपयाचा धंदा होतो सरासरी?
आधी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस 2000 1500 होत होतं, पण आता काय 1000-1200 रुपये होते
1000-1200 रुपये नफा की सगळे मिळून?
सगळे मिळून. आता तेवढंच होते, तेवढा धंदा बसलाय.
आणि खर्च किती होतो सीएनजी वगैरे?
300 रुपयाचा सीएनजी जातो
किती गाडी फिरते दिवसामध्ये?
दिवसामध्ये, नाही म्हणलं तरी 150.
150 किलोमीटर गाडी फिरून 1000 रुपयाचा धंदा म्हणजे.
हो. म्हणजे आता उबेरने रेट कमी केल्यामुळे काय झालंय, कमी पैशात जास्त गाडी फिरते.
हां, बरोबर बरोबर. आता तुम्ही म्हणताय की बा हजारात रुपये राहतात किंवा सगळे मिळून नफा किती राहतो मग दिवसाचा?
1000 एक रुपये राहते सगळे मिळून.
सगळे मिळून सरासरी नफा म्हणजे 30,000 महिना राहतो मागं.
म्हणजे हा सरासरी 1000 रुपये राहते सीएनजी वगैरे जाताना पण. नाही कधी मेंटेनन्स येत असं नाही ना कंटिन्यू की बाबा तुमचं 1000 रुपये राहते, कधी 800 राहते, कधी 1000 रुपये राहते.
मेंटेनन्स कॉस्ट किती येते?
नाही म्हणलं तरी महिन्याची 1500 पर्यंत जाते.
किती हजाराला सर्व्हिसिंग असते?
आता शोरूमवाले सांगतात 5000ला करा, पण 6000 करतं कोणी, 5000ला करतं.
बरोबर आहे, बरोबर.
आणि ह्याचे स्पेअर पार्ट मिळायला काय प्रॉब्लेम वगैरे किंवा किती लाईफ असते रिक्षाची?
लाईफ लाईफ मग विचारलं तर तसं काहीच नाही समजा लाईफ.
म्हणजे तरी 1 लाख किलोमीटर, 2 लाख किलोमीटर काय असं?
आता याची जशी तुम्हाला मोठ्या गाडीची देतात ना 15 वर्षासाठी समजा क्रॅप करा 15 वर्षानंतर, तसंच याला सुद्धा आहे 15 वर्षानंतर क्रॅप करा म्हणून.
हा हा. पेट्रोलवरती किती ॲव्हरेज देते?
पेट्रोलवर याला फक्त पेट्रोल इमर्जन्सीसाठी दिलेलं आहे फक्त. जे की तुमचं सीएनजी एखाद्या वेळेस अचानक संपला, मग तुम्ही गाडी कशी नेऊ शकता?
हा,
तुम्हाला पेट्रोलवर 15 ते 16 किलोमीटर ॲव्हरेज, जास्तीत जास्त 17.
15-16 लाख लईच कमी.
हा.
आमच्या गाडीचं देते 20-22. तर ठीक आहे. सीएनजी वर एका टाकीत किती जाते?
सीएनजी वर 35-40 ॲव्हरेज काढते.
एका किलो मध्ये?
हा, एक किलो. आता मी आतापर्यंत मी एकदाच ॲव्हरेज काढले, तर माझी गाडी 190-200 चालली म्हणजे.
एक टाकी, एकदा टाकी फुल किलो किती जाते मग? हम्म. एका टाकीत?
हो, एका फुल टाकेल.
आणि मग आमच्या गाडी एवढी ॲव्हरेज देते तरी बिल इतक्या पंपावर लाईनी का असतात मग?
हा, आता तेवढे रिक्षे जास्त आहेत ना, गाड्या तेवढ्या नाहीत ना.
हा.
आणि रिक्षे कसं फक्त सिटीमध्येच आहेत, बाहेर जास्त नाहीत ना लॉंग रूटला.
आणि आता <laughs> काय विचारू बुवा? हा, ओला उबेरचे भाडं हाणताना किंवा मीटरने रिक्षा भाडे मारताना तुम्हाला असे काय निगेटिव्ह अनुभव आलेले आहेत का बुवा?
हा,
एखादा कस्टमर लयच खराब लागला असं काय वगैरे सांगण्यासारखं असेल तर सांगा.
फक्त एक वेळेसच झालेलं आहे माझ्यासोबत. मी म्हणजे SB रोडला बसलो होतो, पॅव्हेलियन मॉलच्या तिथे.
हा हा
एक जण आला, म्हणजे हॉटेलमधून आला चांगला पॉशमध्ये, गॉगल बिगल, म्हणला सीझन मॉलला जायचंय.
हा हा
म्हणलं ठीक आहे बसा, म्हणलं मीटरने जाऊया.
हा हा
मीटर टाकलं मी आणि तिथं गेलो. मीटर तिथे गेल्यानंतर 250 रुपये झाले त्याचे.
हा.
250 रुपये झाल्यानंतर तो मला म्हणला एक 5च मिनिटाचं काम आहे मॉलमध्ये आणि लगेच रिटर्न येतो मी, तुम्ही थांबा.
हम्म, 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 हम्म,
पण माझ्याकडून एवढी चूक झाली की मी त्याचा नंबर वगैरे नाही घेतला किंवा माझं पहिलं पेमेंट घेतलं नाही आणि त्याला जाऊन दिलं नाही का.
हम्म. हा
म्हणलं तर 5 मिनिटात येणार आहे म्हणल्यावर काही जास्त वेळ लागणार नाही. पण ते मॉलमध्ये गेला, मी 1 घंटा थांबलो, 2 घंटे थांबलो, 3 घंटे थांबलो, पण ते आलाच नाही.
नाही मग
तसंच माझं भाडं गेलं त्याचं.
गेलं.
टाइम पण गेला आणि पैसे पण नाही आले.
मित्रांनो, हा सल्ला तुमच्यासाठी सुद्धा राहील. चार जागी चालवत असा किंवा रिक्षा चालवत असा, जर कस्टमर 5 मिनिटात जाऊन येतो म्हटला तर असं जाऊन देऊ नका. का तर बऱ्याच लोकांसोबत असं झालेलं आहे किंवा कस्टमर म्हणतो 2 मिनिटं थांबा जरा ATM मधून पैसे घेऊन आलो, तसाच पसार होतो. म्हणजे असं होतं. अजून एखादा कस्टमर किंवा निगेटिव्ह अनुभव?
निगेटिव्ह तसं मग पैशाच्या बाबतीत तर तसं नाही झाला कधी.
हम्म.
पण कधी कधी काय होतं, ओलाची बुकिंग घेतली किंवा उबेरची बुकिंग घेतली तर पैसे कमी दाखवतात ना.
हा
कधी कधी लोकेशन चुकीचं असतं.
हा
आम्हाला थोडं पुढं जायचं, थोडं पुढं जायचं म्हणून चांगलं 1.5-2 किलोमीटर घेऊन जातात.
हा
पैसे काय वरून देत नाहीत.
हा
मग अशा वेळेस आम्ही पण सहकार्य करत नाहीत.
हा हा हा.
वयस्कर असलं किंवा नाही का एखादी गर्भवती महिला असली, थोडंफार त्यांना मदत करतो आम्ही.
हम्म, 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 हम्म. आता मी तर तुम्ही त्या दिवशी सांगत होते की मी कस्टमरची लायकीच काढली, रिक्षात बसायची लायकी नाही म्हणून. ती तो प्रसंग सांगा आम्हाला, तो लय ऐकायची इच्छा आहे. <laughs>
ते नाही सांगायचं.
नाही नाही, ते सांगा, तेच ऐकायचे मला. <laughs>
म्हणतात ते
<laughs> हे सगळं सांगितलं तुम्ही, पण तो मेन प्रसंग सांगायचाच राहिला. ते 30 मीटरचं आणि ते कस्टमरचे तुम्ही खाली उतरले होते.
काय झालं होतं, मी एकदा असंच औंधवरून बुकिंग घेऊन आलो ह्याला कोथरूडमध्ये.
हा हा
कोथरूडमध्ये आल्यानंतर करिश्मा चौकात तिथं थांबलो. तिथून मला एक बुकिंग वाढली फक्त 45 रुपये.
हा हा
मला पिकअप होतं 100 मीटर आणि ड्रॉप होता फक्त 130 मीटर.
हा.
तर 1.3 300.
पिकअप 100 मीटर, ड्रॉप 130 मीटर. हा हा हा
तर मी तिला पिकअप केलं, 5 मिनिटं पिकअपसाठी वेटिंग केली.
हा
त्या बुकिंग सोडण्यासाठीच मला फक्त 5 मिनिट दाखवत होतं टायमिंग.
हा हा
नंतर मला म्हणलं ते मॅडम की नाही का थोडं फिरून गाडी घ्या. कस्टमर म्हणले थोडं फिरून गाडी घ्या, मला तिथं काम आहे. मी त्यांना डायरेक्ट सांगितलं, मी फिरून गाडी घेऊ शकत नाही म्हणलं, आम्हाला जेवढं किलोमीटर दिलंय तेवढेच पैसे भेटतात म्हणलं, एक्स्ट्रा काय आम्ही फिरवत नाहीत गाडी.
हा. बरोबर.
म्हणले ठीक आहे, म्हणले घ्या. मग मी तिच्या लोकेशनला गेलो, फक्त तिचं लोकेशन 30 मीटर राहिलं होतं.
हा हा
ती मला म्हणली इथं 1 मिनिट काम आहे माझं, 1-2 मिनिटं काम आहे, थांबा.
हा हा
म्हणून तरी त्यांना म्हणलं मी जर 2 मिनिटं असेल तरच उतरा, नाहीतर म्हणलं तुमची ट्रिप कंप्लीट करतो, तुम्ही इथून पुढे जाऊ शकता 30 मीटर.
हा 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 हा.
नाही म्हणले, आले 1 मिनिटात. आणि तिने मला 10 ते 15 मिनिटं वेटिंग करायला लावली,
30 मीटरसाठी 10 ते 15 मिनिटं.
वेटिंग करायला लावली.
हा
आणि तेच भाडं जर माझं मीटरचं असतं तर त्या 15 मिनिट वेटिंगचे मला 30 रुपये एक्स्ट्रा भेटले असते.
हा हा हम्म,
तिथे एक आमचा तो म्हणजे तसा तोटा होतो नाही का टायमिंगमध्ये.
हम्म,
नंतर 10-15 मिनिटं आल्यानंतर तिला सोडलं मी समोर. आणि नंतर म्हणलं मॅडम काय एवढंच होतं 30 मीटर सोडायचं, तुमचा टायमिंग फक्त एकच मिनिट राहिला होता, त्यासाठी मला तुम्ही 15 मिनिटं थांबवलं.
हा, हम्म,
तर नाही हो असं तसं म्हणून मॅडम मला ठीक आहे म्हणलं, ठीक आहे म्हणलं. मी फक्त 10 रुपये एक्स्ट्रा करायला सांगितलं तरी त्या मॅडम 10 रुपये एक्स्ट्रा केले नाही.
हम्म.
तर मग ते म्हणले का देऊ, म्हणलं नका देऊ, पण तुमची लायकी सुद्धा नाही म्हणलं रिक्षात बसायची.
हे यांनी जे केलं त्यामध्ये काही चुकीचं नाही मित्रांनो. का तर मला सुद्धा असे अनुभव येत आहेत की बा आपण गेटवर सोडलं तर त्यांचं लोकेशन गेटला संपलेलं असतं, तरी त्यांची म्हणजे इच्छा असते फार लिफ्टमध्ये गाडी घालावं. पण आता मग चार चाकीचा अनुभव सांगतो मी. आणि यांची लायकी नसते खरं म्हणजे, दुसऱ्या माणसाचा शून्य विचार करतात हे. म्हणजे आता ह्या साहेबांचं उदाहरण माझ्या लक्षात येते की काय विषय म्हणायचा. 30 मीटरसाठी तुम्ही जर 15 मिनिटं गाडी थांबून ठेवताय तर ते तुम्हाला तरी पटतंय का? अजून एखादा अनुभव आहे की जो सांगायसारखा आहे, निगेटिव्ह असा अनुभव? का तर मला असं ऐकलं की बुवा रिक्षावाल्यांना लय लोक त्रास देतात असं काय?
त्रास देतात म्हणजे काय करतात, आता काही काही सोसायटी एवढ्या मोठ्या आहेत की मध्येच आतमधल्या आतमध्ये 1-1 किलोमीटर फिरावं लागते.
हा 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 बरोबर.
जर काही काही सोसायटीमध्ये वन वे केलेले आहेत, नुसतं ड्रॉप केला तर पूर्ण सोसायटी फिरून बाहेर निघावं लागतं नाही का.
हा हा
तर असेच पावसाचे दिवस होते आणि 3 कस्टमर होते, डीमार्टमधून घेतले आणि त्यांना बाणेरमध्ये काही सोसायटी सोडायची होती.
हा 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 हा
नॉर्मल पाऊस चालू होता, तर मी पिकअप केलं आणि गेलो ड्रॉप.
हा
ड्रॉपला गेलो तर मी गेटवर थांबलो.
हा हा
तर म्हणले नाही का भैया पाऊस चालू आहे, थोडं आतमध्ये घ्या म्हणले. तर म्हणलं ठीक आहे, मी थोडी आतमध्ये गाडी घेतली. अशा ठिकाणी घेतली की जेणेकरून त्यांना उतरल्यावर पाऊस लागू नये किंवा त्यांचं सामान भिजू नये.
हा
पण तरी पण ते थोडं पुढं घ्या, थोडं पुढं घ्या म्हणून मी बिल्डिंग कशी पण नेली. त्यांची जी विंग होती, ABCD जी असेल ती जी विंग होती तिथं घेऊन गेलो.
हा हा बरोबर.
आणि तिथं घेऊन गेल्यानंतर मी लिफ्ट पशी थोडी अशी लिफ्ट एक 10 मीटर समोर असून बिल्डिंगच्या बाजूला मी उभा केली गाडी, जेणे त्यांना पाऊस लागणार नाही काय नाही. आणि तरी बी ती मॅडम मला म्हणते थोडं पुढं घ्या. मग त्यांना मी डायरेक्ट म्हणलो, मॅडम लिफ्ट तुमची मोठी का? म्हणली हो. म्हणलं मग रिक्षा लिफ्टमध्ये घालतो. मग ते मला सगळेच हसायला लागले बघून. <laughs> ते एक म्हणजे एक प्रकारचा त्यांना कॉमेडीचा डायलॉग पण झाला आणि थोडंफार त्यांना लागलं पण असेल नाही का की आपण जास्त त्रास देतोय.
बरोबर आहे मित्रांनो, हे चार चाकी चालवताना माझ्यासोबत पण होतं किंवा बऱ्याच लोकांसोबत झालेलं आहे किंवा कस्टमरचं लोकेशन गेटलाच संपतं, तरी बी कस्टमरची इच्छा असते फार आम्हाला फार लिफ्टमध्येच बसवा. पण विषय काय होतो की बुवा ठीक आहे आपण सहकार्य म्हणून घेतो बिल्डिंग जवळ, पण बिल्डिंग जवळ घेतल्यावर सुद्धा आता माझ्यासोबत सुद्धा असं झालंय की बुवा इथं गाडी थांबलेली नाही जमत, 10 मीटर पुढे घेऊन गाडी थांबवली आणि इथं तिथं थांबा, हा थोडं इथं समजा मी इथं थांबवली, अजून थोडी पुढे घ्या ना, आणि पळत 20 मीटर गाडी पुढे गेलेली असते आणि तिथंच कस्टमर म्हणतो हा बस थांबवा आता, ओके. ह्या सगळ्या गोष्टीवरून मला जे कस्टमर लोक आहेत त्यांना सुद्धा सांगणं आहे किंवा कुठंतरी तुम्ही टॅक्सी ड्रायव्हरचा किंवा रिक्षा ड्रायव्हरचा पण रिस्पेक्ट केला पाहिजे की बुवा आपण कस्टमर काय सांगतो, आपलं लोकेशन कुठं संपलंय हे एकदा आपण स्वतः पाहिलं पाहिजे. आणि 10 मीटर 20 मीटर समजा ऍडजस्टमेंट म्हणून आपण घेऊ शकतो, पण तुम्ही उगाच लयच नखरे करायचे उगा. म्हणजे आता तुम्हाला सांगतो किंवा काही काही गल्ल्यांमध्ये चारचाकी गाडी जात नाही किंवा रिक्षा सुद्धा जात नाही, घे पुढं घे पुढं, अरे 10 मिनिटं अंतर राहिलं घे पुढं घे पुढं, काय घासली फिसली तर तू देणार आहे का पैसे?
फिरवायचे वांदे येते, गाडी फिरवायचे प्रॉब्लेम येतात, वळून घेता येत नाही.
हा हा हा.
म्हणजे कस्टमर थोडा पण ड्रायव्हर लोकांचा विचार करत नाहीत.
आता ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या झाल्या एका बाजूला. आता मला विचारायचे की रिक्षावाल्याला काय प्रॉब्लेम आहे बुवा, तुम्ही असं अख्खा रस्ता मोकळा असला तरी मधोमधच का चलत नाही?
नाही, आम्ही लेफ्ट साईडने चलतो, मधोमधी कधीच चलत नाही.
<laughs> खोटं बोलू नका, मी गाडी पुण्यात चालितो, अमेरिकेत नाही चालित.
नाही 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 चालत असतील असे प्रॉब्लेम कुठे येतात?
<laughs>
स्टेशनला, बस स्टॉपच्या बाजूला, अशा ठिकाणीच असे प्रॉब्लेम येतात.
नाही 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 नाही, तसं नाही. रिक्षावाले जरा जाणून बुजूनच रॉंग साईडने गाडी टाकतात, सिग्नल कधीच पाळत नाहीत. ही रिअल कंडिशन आहे पुण्यातली, त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्ही बरोबर
नाही, असं नाही करायला पाहिजे. रिक्षा म्हणजे रिक्षावाल्यांना नाही, कुणीच नाही करायला पाहिजे.
हा
कारण की आता सगळे प्रत्येक चौकाने CCTV आहेत, प्रत्येक जणाला फाईन पडतेच आहे. सिग्नल तोडा, रॉंगनी जा, फाईन पडते पडते ना.
नाही पडत, नाही पडत राव. मला 1000 रिक्षावाले येते आडवे.
मला 2500 पडले, मला 2500 पडले. मग कुठंतरी रॉंग साईडने एखाद्या वेळेस म्हणजे जिथं कॅमेरा नाही काय नाही, मोठा रस्ता आहे तिथं येत असतील.
तुम्ही तोडतात का सिग्नल वगैरे?
नाही, मी नाही सिग्नल.
तुम्ही नाही तोड, तुम्ही हे सज्जन येत.
मला नो पार्किंगची फाईन पडलेली आहे बस स्टॉपला, पण सिग्नल वगैरे नाही कधी.
विषय काय होतो मित्रांनो, आता हे बाहेरून येऊन व्यवसाय करतात, इमानदारीने व्यवसाय करतात, ह्यांचा दोष नाहीये. पण आज आपण पुण्यामध्ये रियालिटी बघू शकतो की लोक रिक्षा जास्त करून रिक्षावालेच असे आडवे तिडवे गाडी घालतात. त्यामुळे मी रिक्षा उदाहरण देतोय की बुवा आपण बघू शकतो की रॉंग साईडने गाडी टाकताना किंवा मोकार 4-4 5-5 लोक बसवतात आणि बसवण्याबद्दल वाद नाहीये, पण सिग्नल तोडताना किंवा आडवे घालताना दोन गाड्या मागं चालल्यात आणि ट्रॅफिक लाईनीत थांबले, रिक्षावाले कधीच लाईनीत थांबणार नाही, ते साईडनी जातो आणि तिथं जागा आहे, घुसा जागा आहे दिसत तिथं लगेच हँडल वळतो की लगेच घुसला मध्ये. आणि रिक्षाचा विषय असा आहे की रिक्षा जर आपल्या गाडीला घासली तर ते रिक्षाला काहीच होत नाही आपल्या गाडीला. हा, ह्या सगळ्या गोष्टी राहू द्या बाजूला, पण धंद्याला भविष्य आहे का की बुवा काय वाटतंय तुम्हाला, किती दिवस धंदा टिकल तुमचा, किंवा जे लोक नवीन रिक्षा घेण्याचा विचार करतायत त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
रिक्षा घेऊ नका म्हणून एवढा सल्ला राहील त्यांच्यासाठी.
का का का- काय काय प्रॉब्लेम?
कारण की मी जसं रिक्षा चालवतो तेव्हापासून 5 वर्ष, समजा 4-4.5 वर्ष होत आले, तेव्हापासून पुणे RTOचे परमिट चालू आहेत, बेमाप परमिट निघते. सध्या तुम्ही आत्ता बघायला पुण्यामध्ये रस्त्यावर बाकीच्या गाड्या कमी दिसतात आणि रिक्षा जास्त दिसतात.
आवाज मोठा.
बाकीच्या गाड्या कमी दिसतात आणि रिक्षा जास्त दिसतात. असं झालं की माणसं रिक्षा झालाय. जे बी दुसरे ऑफिसमध्ये काम करतात, ऑफिस बॉय म्हणून, कोणी सिक्युरिटी म्हणून, जे IT मध्ये काम करतात, सगळ्या लोकांनी रिक्षा घेतल्यात. कारण की 4 वर्ष झालं असं मोकाट परमिट सुटलेले आहेत नाही का. म्हणजे ते पहिलं तर गव्हर्नमेंटनी परमिट बंद करायला पाहिजे पुण्याचे, हे एक मेन मुद्दा आहे.
नवीन परमिट म्हणजे ते थोडक्यात नवीन गाडी येते, जुन्या गाड्यांचं प्रमाण कमी आहे आणि नवीन ज्या रिक्षा येतात त्यांचं प्रमाण जास्त आहे.
हा, आणि नवीन गाडी एवढे झालेत की त्याला गणितच नाही राहिले.
त्याचा परिणाम आपण हे बघू शकता की CNG पंपावर लागणारी लाईन आणि रस्त्यावर आपण निम्म्या तर रिक्षाच बघतोय आणि निम्म्या गाड्या बघतोय. गाड्यांची बी पण कंडिशन तीच आहे, पण गाड्यांपेक्षा रिक्षांचं प्रमाण अति झालेलं आहे. आणि बाईक टॅक्सी या विषयावर तुम्हाला काय बोलायचे का दोन शब्द? की बुवा
बाईक टॅक्सी अजून तर पुण्यात नाही, कारण पाठीमागं आलती त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी आंदोलन करून त्यावेळेस म्हणजे एक वर्ष लढत राहिलो, पण ते बाईक टॅक्सीचा विषय कट केलता पुण्यातून, बंद केलती एकदम क्लिअरच. पण आता डबल मुंबईमध्ये चालू झाली म्हणते, पुण्यात पण येणार आहे काही दिवसांनी, बघू त्यावेळेस बी लढायची तयारी आहे.
लढायची तयारी आहे, पण फरक पडतो का खरंच की बोला बाईक टॅक्सीने?
फरक फरक पडतो ना. आता जे तुम्ही सिंगल आहेत, तुम्हाला तुमच्याकडे गाडी नाही, तुम्हाला कुठतरी जायचंय नाही का 5-10 किलोमीटर, जे की रिक्षाला 100 रुपये लागणार, तुम्हाला टू व्हीलरवर जर 50 रुपये दाखवले तर तुम्ही एकट्यासाठी रिक्षा थोडीच बुक करणार, तुम्ही टू व्हीलरवर जाणार ना, तुम्हाला ऑप्शन आल्यावर.
हा हा,
तर असा फरक पडणार आम्हाला.
चार चाकीला पडतो का फरक?
चार चाकीला म्हणजे कसं, आता जे प्रोफेशनल लोक ते चार चाकीच वापरते, ते चार चाकीतच जाते.
हा,
पण असे जे की समजा ज्यांची जायची हेच नाही, ते जाणार ना, असा विषय होणार, बाकी काय नाही.
हा हा
आणि उबेरने रेट कमी केल्यामुळं आता एवढे तुमच्यापेक्षा बी आमचे रेट जास्त आहेत, तर आम्हाला सुद्धा इग्नोर करून फोर व्हीलर मध्ये ज्याची अवकात बी नाही गाडीचे दरवाजे उघडायचे फोर व्हीलरचा, ते बिगारी लोक सुद्धा समजा त्याच्यात बुकिंग करून चालले, 4-4 5-5 लोक, जे की त्यांचे नाही का म्हणजे सगळं साहित्य ते बिगारी काम करण्याचं याचं सगळं ते फोर व्हीलर मध्ये चालले.
<laughs> हा. जाते जाते. हा हा हा. बरोबर. आणि आता असे लोकांची कमून मग धारणा झालेली की बुवा रिक्षावाले मजूर असतात किंवा कधी पण सोशल मीडिया साईडला किंवा पेपरमध्ये बातम्या आल्या तर असं कायम असं बातम्यामध्ये येतं किंवा लोक म्हणतात की मजूर रिक्षा चालकाने उगाच त्रास देण्याचा प्रयत्न केला उगाच, म्हणजे तुम्हाला पण माहिती असेल की लोक रिक्षा चालकाने एकदा चालकाकडे एका वेगळ्याच नजरेने बघत आहेत, ह्याला काय कारण आहे असं वाटतं तुम्हाला?
असं नाही की सगळेच लोक तसे असतात.
हम्म,
आता जे बी काही लोक स्टेशनच्या आवारात असतात नाही का, म्हणजे फक्त ते की त्यांना घरच्याचं बाकीचं काय घेणं नसतं, फक्त त्यांचं वैयक्तिक स्वतःचे शौक हे पूर्ण करण्यासाठी किंवा नशा पूर्ण करण्यासाठी ते तात्पुरता धंदा करतात.
हम्म,
आणि नाही का म्हणजे एक कुणाला तरी आडून पैसे घेणे हे करणे, म्हणजे त्या काही क्वचित लोकांमुळे बाकीच्यांचं नाव बदनाम होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
असं नाही की सगळेच वाईट आहेत, बरेच असे की मदत बी करणार आहेत ना.
हा.
100 गोष्टी चांगल्या केल्या ते दिसत नाहीत, पण एक जरी वाईट असला तर फोकस त्याच्यावर करतो.
नाही, मला असं 3-4 चांगले 5-6 कस्टमर असं बोललेले आहेत की आम्ही याच्या आधी रिक्षाने जात होतो. रिक्षाने आम्हाला समजा नरी दायरीचं जर ड्रॉप असेल तर 700, 800, 1000 1000 रुपये रिटर्न नाही भेटत ट्रिप म्हणून घेतलेले तर आता आम्ही 250-300 रुपयात चाललोय. तर म्हणजे आधी रिक्षावाले फार लुटायचं काम करतात आणि रिक्षावाल्याच्या म्हणजे कस्टमर कडून रिक्षावाल्याच्या बाबतीत कधीच असा चांगला शब्द तर मी आधी ऐकलाच नाही. तर हे कशामुळे घडतंय असं वाटतंय तुम्हाला?
नाही असं नाही, बरेच रिक्षावाले चांगले आहेत. जे बी असे लूटमार करणार आहेत ना ते फिक्स एकाच पॉईंटला असतात की जे दुसरे रिक्षा तिथे येऊन देत नाहीत, दादागिरी करते झोपडपट्टीच्या ठिकाणी.
हम्म. हे असं बी चालतं का की बुवा हा एरिया आमचा, तो एरिया तुमचा?
म्हणजे जसं की पहिले पॉईंट होते ना त्याच प्रकारे आता ट्रॅव्हल्सच्या पॉईंटला कोणी कोणी धंदा करतं नाही का, जिथं की कंटिन्यू संध्याकाळी ट्रॅव्हल्स येतात किंवा पहाटे पहाटे ट्रॅव्हल्स येतात, अशा ठिकाणी जे लोक आहेत तिथले झोपडपट्टीतले याच्यातले जे रिक्षावाले चालक आहेत ते दुसऱ्या रिक्षावाल्यांना तिथे येऊन देत नाहीत.
हा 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 हा. आलं तर काय करतो?
आलं तर नाही का म्हणजे धतिंग करणार, दादागिरी करणार, हाकलून देणार, तुला बघतो काहीतरी धमकी देणार.
हा
म्हणजे ज्या काही रिक्षावाल्याला अनुभव आलाय त्याचे 10 मित्र असतात ते त्यांना सांगतो असं करू नका, मग ते स्वतःहून रिक्षावाले तिकडे जात नाहीत त्या त्यावेळेस.
हा. म्हणजे आता मग तुम्ही सगळ्या ऑल पुण्यामध्ये फिरतात का तुम्ही बी ठराविक एरियातच फिरतात?
नाही, मी ऑल पुण्यात कुठे गेला.
आता पण तुमच्या दादागिरी वगैरे असं काय तुमचा प्रसंग झालाय का?
कसं आहे, जरी एखादा आला तरी विषय तिथले सोडून द्यायचा, नाही म्हणलं तर नाही जा घेऊन तू, त्याच्या एका 5 मिनिटासोबत त्याच्यासोबत जर लढलं रिकामं त्यासोबत आपण समजा वाद घातला तर त्या 5 मिनिटामुळे आपला दिवस पूर्ण वायाला जातो.
हम्म. हा. हा हा हा
डोक्यात तेच राहतं नाही का, की आपल्याला असं का म्हणला तसं का म्हणला.
बरोबर.
त्याच्यापेक्षा ते 5 मिनिटं गेलेले परत ते भाडं नाही घेतलेलं बरं, गेले की आपलं नवीन म्हणजे नवीन फ्रेश माइंडनी काम चालू होतं नाही का.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालेल. हो.
त्याच्यामुळे त्याच्या नादीच लागायचं नाही.
मेट्रोनी काय फरक पडेल असं वाटतंय का तुम्हाला, की मग मेट्रो पुण्यामध्ये जवळजवळ पूर्ण होत आले, हिंजेवाडी जवळजवळ 2-3 महिन्यात कनेक्ट होईल, तर त्याच्याविषयी काय म्हणणं आहे का तुमचं, की मेट्रोने किती फरक पडू शकतो?
मेट्रोनी आता सध्या तर 30% फरक पडला. जे हा, कारण की जे आता इकडं नरे धायरी ह्या साईडने जे लोक विमाननगर साईड, खराडी साईड जे बी जात होती पब्लिक किंवा पिंपरी चिंचवड साईड, ते आता काय करायला इथून फक्त कोथरूडपर्यंत जातात.
आताच पडला होय. हा हा हा
कोथरूडवरून डायरेक्ट रामवाडी मेट्रो स्टेशन विमाननगरकडं तिथं जातात.
याचा हा
आणि तिथून काही लोक काय करतात, स्टेशन आपलं मनपाला जातात, मनपावरून डायरेक्ट पिंपरीला जातात. ते लॉंग लॉंगचे जे भाडे भेटत होते आता ते तसे ऑनलाईन भाडे भेटत नाहीत किंवा कधी मीटरवर भेटत नाहीत. पण एवढा पण नाही फरक पडणार, लोकलला धंदा राहणार. कारण की लोक आता एवढे आळशी होत चाललेत की त्यांना नाही का म्हणजे घराच्या पायरीपाशीच गाडी लागते.
हा
त्याच्यामुळे त्यांचं बी काय काय लोकांचं एवढं शक्य नाही की मेट्रो स्टेशन पर्यंत चालत जाणं, तर त्यांना त्या रिक्षाची गरज भागणारच आहे.
बरोबर बरोबर.
तेवढंच आहे की परिणाम भरपूर पडणार.
ठीक आहे, चालतंय. असा होता अनुभव सरांचा. तर तुम्हाला पण जर असा माझ्यासोबत अनुभव शेअर करायचा असेल तर एकदा इंस्टाग्रामला नक्की मेसेज करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.